ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
राज्यामधील सर्वात प्रतिष्ठेच्या संगमनेर नगरपरिषद निवडणुकीमध्ये आज तांबे परिवारानं अक्षरशः फॅमिली मशीन मतदान पूर्ण करत लोकशाहीला सलाम केला. आमदार सत्यजित तांबे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिलीताई तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर हर्षल तांबे तसेच डॉक्टर वर्षाताई तांबे यांच्यासह संपूर्ण तांबे परिवारानं संगमनेरमधील सह्याद्री विद्यालयामध्ये जाऊन मतदानाचा पवित्र हक्क बजावलाय. मतदान केंद्रावरती तांबे परिवाराचा उत्साह पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. जनतेमधनं यावर मोठी चर्चा सुरू आहे. तांबे परिवार मतदानासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात एकत्र येत आहे, उत्साहानं या ठिकाणी येत आहे, मग आपण का नाही असा सवाल सोशल मीडियावरनं होताना दिसतोय. यावेळी आमदार सत्यजित तांबे म्हणालेत की मतदान करणं प्रत्येकाचं मूलभूत कर्तव्य आहे. लोकशाही वाचवायची असेल तर घर बसल्या टीका नको, मतदान आवश्यक आहे. संगमनेरची जनता कायम विकासाच्या पाठीशी उभी आहे. टू पॉईंट ओ अंतर्गत जनता प्लस प्रशासन या संयुक्त मॉडेलनं शहराचा विकास आणखी वेगानं होणार आहे. दरम्यान संगमनेरमध्ये आज तांबे परिवारानं मतदान करा, विकासाला साथ द्या असा स्पष्ट संदेश दिलाय.
असं आहे की विरोधकांचं काम विरोध करणं आहे. त्यांनी विरोध मागच्या चाळीस वर्षही केला होता. वसंत बंधारा जो संगमनेरला येणार होता तो सुद्धा थांबवण्याचं काम याच विरोधकांनी केलं होतं. आमची संगमनेर मार्गे जाणारी नाशिक पुणा रेल्वे आहे ती पळवण्याचं कामही याच विरोधकांनी केलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये आमचं संगमनेरचं पाणी देखील पळवण्याचं धोरण या विरोधकांच्या मागचे जे आका आहेत त्यांचं आहे. आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने सांगायचं आहे की विरोधक विरोधकांचं काम करत राहतील, आम्ही आमचं काम करत राहू. राहिला प्रश्न एक वर्षातल्या निधीचा, तर मागच्या एक वर्षामध्ये या शहराला एक रुपयाचा ढबूचा निधी मिळालेला नाही, हे मी तुम्हाला माहिती म्हणजे खात्रीलायक माहितीच्या कारणाने सांगतो.
आचारसंहिता चालू होण्याच्या आदल्या दिवशी दहा कोटी रुपयाच्या निधीचं जी आर निघतो आणि त्याचं ना एस्टिमेट आहे ना त्याचं वर्क ऑर्डर आहे. मी जेव्हा कलेक्टर ऑफिसची माहिती घेतली, मी जेव्हा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं की या दहा कोटीपैकी किती निधी प्रत्यक्षात जमा झालेला आहे, तर एक रुपया जमा झालेला नाही. त्यामुळं मला असं वाटतं की हे सगळं लोकांना कळतं, विकासाचं काम कोण करू शकतं, निधी आणण्याचं काम कोण शक-, कोण करू शकतं आणि निधी आणण्यामध्ये तर आमची पीएचडी आहे. आम्ही वर्षानुवर्ष हेच काम करतोय. सरकार कोणाचंही असलं तरी निधी कशा पद्धतीने आणायचा आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. निधी हा काही वशिल्यावर मिळत नाही, निधी हा मेरिटवर मिळतो. योजना चांगल्या असाव्या लागतात, काम चांगलं असावं लागतं आणि आलेल्या निधीचा पैसा शेवटच्या माणसापर्यंत जातोय की नाही हे देखील पाहावं लागतं. एकमेव आमचा तालुका, आमचा, आमचा तालुका आणि आमचे लोक असे आहेत की या ठिकाणी ठेकेदाराकडून एक रुपयाही घेतल्याचं जर कोणत्या ठेकेदारांनी सांगितलं तर आम्ही राजकारणातून संन्यास घेऊ. आम्ही आजपर्यंत कोणत्या ठेकेदाराला पाठीशी घातलं नाही, त्याच्याकडून एक रुपयाचं ठेकेदाराकडून कमिशन आजपर्यंत घेतलं नाही. मला असं वाटतं की हेच आमचं सगळं यशाचं गमक आहे. आम्ही लोकांमध्ये आहे, लोकांबरोबर राहतो. सगळ्या पक्षाच्या लोकांशी निवडणुका झाल्यानंतर आम्ही अतिशय सह सौजन्याने वागतो. राजकारण आम्ही निवडणुकीपुरतंच करतो. हे आमच्या परिवाराचे काही वैशिष्ट्य आहेत आणि म्हणूनच लोक आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहेत.
मात्र एका फोनवरती एम I D C मंजूर होते, बा- तिथे दवाखान्याचा प्रश्न निकाली काढला जातो. म्हणजे कुठं गाजावाजा चाललाय.
नाही, चांगली गोष्ट आहे. राज्यामध्ये जवळजवळ मला असं आत्ताच मी सहज कोणीतरी सांगत होतं की येवल्यालाही एम I D C दिली, ते पांढरकवड्याला एम I D C दिली. जवळजवळ चाळीस पेक्षा जास्त ऑनलाईन एम I D C या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत. हरकत नाही, जर ऑनलाईन का असेल ना एम I D C मंजूर होत असेल आणि तरुणांच्या हाताला रोजगार मिळत असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करू. परंतु याच्या मागची संगमनेरच्या एम I D सीच्या बाबतीत आपल्याला निश्चितपणे मी सांगेल की याचा पाठपुरावा गेले दीड दोन वर्ष हे सातत्याने आम्ही करतो आहे. थोरात साहेब ज्यावेळेस मंत्री होते तेव्हापासून एम I D सीचा पाठपुरावा आम्ही करतो आहे आणि आमच्या पाठपुराव्याच्या भरोश्यावरच कदाचित उदय सामंतांनी हे सांगितलं असेल की दोन महिन्यात देतो, कारण त्याच्या मागची पार्श्वभूमी ते पत्र देखील मी जाहीर सभेतही दाखवले आणि तुमच्यासाठी पण उपलब्ध आहे. सहा महिने आधीच त्याचा अहवाल हा गेलेला आहे. राहिला प्रश्न हॉस्पिटलचा, तो दोन हजार वीस साली राजेश टोपे साहेब आरोग्यमंत्री असताना, बाळासाहेब थोरात महसूल मंत्री असताना ते महिला हॉस्पिटल मंजूर झालेले आहे. म्हणजे मला असं वाटतं की आम्ही मंजूर केलं होतं ते ठीक आहे. आता त्याचं काय पुढं जर गती माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळत असेल तर त्याचं आम्ही स्वागतच करू.
ओके.
ज्या ज्या पद्धतीचा गोंधळ निवडणूक आयोगाने मागच्या या सगळ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीत घातलेला आहे हा खरा म्हणजे अद्भुत आहे आणि जगात त्याची जागतिक नोंद व्हावी अशा पद्धतीचा गोंधळ आहे. रोज नवीन परिपत्रक येत होते, रोज नवीन गोष्टी येत होत्या आणि पूर्ण संभ्रम अवस्था आहे. म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही मतदान पुढे ढकलण्याची भूमिका घेताय. ठीक आहे, आमच्याकडे तरी तीनच प्रभागात हा प्रॉब्लेम आहे, पण अनेक ठिकाणी कोपरगाव वगैरे अशा ठिकाणी तर नगराध्यक्षाचे इलेक्शन पुढे गेलेले आहेत. हा संभ्रम अवस्था आहे. मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने आता अधिकची संभ्रम अवस्था न करता हा कार्यक्रम लवकरात लवकर संपवला पाहिजे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.